देखा आठ कशा दारूच्या बाटल्या पिशा सगळं पडले जाते.
एकतीस डिसेंबर मोठा होईल आटे.
आठ एक ते डिसेंबरले लोक आटे दारू पेवाले येलेत, मजा माराले. हे देखा मोठं धरण आहे. आपल्याकडे कसं तामसवाडीनं धरण आहे तसं आई मोठं धरण, त्यापेक्षा बी मोठं धरण आहे. देखा आठ कसं आहे मजा मारा देखा पाणी मग. त्या साईडनं लोक काही दिसणार नाहीत, लांब आहे आठून. देखा
दूर आहे, दूर, लांब दूर आहे.
दूर आहे का या देखा कसं मजा मारा देखा. <laughs>
काय
इथं कपडा घालायला राहणार नाही तर बट सगळी वल्ली होई ती. आई देखा
काय ते
आटे मस्त पाणी आहे, जास्त खोल नाही आटे.
काय तुमना मागे राहिली.
आटे सगळं खाल्लं देखील राहणार त्यामुळे पुढे खोल होईल जास्त. आटे काही एवढं खोल नाही. ए बाई काय काय करायनी तू, काय करायनी तू? ऐ म्हणा अंगावर पाणी फेकू नको. देखा आई कशी मजा मारायनी, म्हणे पोरगी देखा कशी मजा मारायनी. आई अय्यो ई हा. खेळ खेळ पाणी पाणी खेळ खेळ तुला कितला पाणी पाणी खेळ खेळ ते घर आहे नका पाणी पाणी खेचते गेली तिले मनानु आते पाणी पाणी खेळ असं. <laughs> देखा कशी राणी बागी बागी घाबरत घाबरत घाबरू नको काय पाणी नाही आड जास्ती. फेका पाणी फेका.
आपण बोलत
हा ओली हो जा तू बी. तू काय दाखली का ओली वाले? <laughs> तिला ओली नको करू थंडी वाजी, पहिलेच थंडी वाजे राहिली. आम्ही आता येऊनच दुपारले एक वाजता येईल आम्ही घरी थंडी वाजे राहिली रूम इले मग चाल कुठे जर फिरवूत फिराने जागा कुठे रविवारशे आज, त्यामुळे आम्ही उन्हात आटे फिराले.
रविवार होता, रविवार. सुट्टी आज, सुट्टी.
आठ देखा तिकडे एक बोट आहे, आपण म्हणतो ना थोडं बारकं जायचं तर देखा समोर दिखरा ना का तुमले ते हे देखा आता आई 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 समोर बारकं जायचे देखा त्यांना लोक बसलेत, दहा बारा लोक बसलेत त्यामध्ये मग चालणार. ते एकदम बारक बारक आहे एकदम
छोट आहे हो, छोट.
छोट आहे का.
या ते जैरानात मजार मा बाडाल तर गैरी मजा येस असे. कुठू
हाय कर हाय
हाय बेटा.
हाय चला ते पळ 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 पळ
<laughs> बस खाली बस.
खाली बस खाली बस बस खाली बस खाली बस खाली. हा देखा खाली बशी राहिली पाणी. <laughs> ए येळ बस खाली बस.
कशा होत ए माती नको फेकू क्यूट माती नाही फेकायची.
या देखा नुसती मजा मारा ना दोन्ही जण. आई आमनी पोरगी जास्ती मजा मारायनी. देखा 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 थंडी थंडी वाज रही.
थंडी वाज राहिली पाणी मजा मार.
रातली इकडे पाणी पडना. क्युटा ए क्युटा
सगळी माती गोळ्या करायला नाही.
ती सगळी माती माती गोळ्या करायची. देखा सगळी माती माती गोळ्या करायची.
कसा आवाज येतोय क्यूटा?
हा
कसा आवाज येतोय?
<laughs> देखा कितला लोक आहेत इकडे. सगळं डोंगर डोंगर डोंगर, इकडे सगळं डोंगर. देखा
ए चला
देखा आई आता बाहेर निघा नाही म्हणाय तिला आटच खेळणं आता.
चला चला
चल आपण ते तिकडे जाऊ आपण. चल चल चल
तिकडे जाऊ ना तिकडे बॉल काय त्या बघ त्या जहाजवर बस शिप आहे ना तिथं शिप.
चला तर मग आम्ही जातो जाते घर. चल
आई निघी नाही राहिली बाहेर.
बाय, मग मी चाललो एकटा, तुम्ही थांबा दोन्ही जण.
चला पाहू तिकडे तिकडे
देखा मोठं धरण नाही.
तिथं जायचं आपल्याला शिपवर बसायला.
आमनी खानदेशी व्हिडिओ नक्की आवडे तुमले अशी आमनी आशा आहे. आणि देखा आठ लोक गाड्या जायला पण गाडी फसी जायला तिथून. आठ देखा लोक या बी पाणी पाणी खेळायले. आज रविवार आहे त्यामुळे सगळा लोक आटे गेलेत. चला लवकर चला. आई देखा आठ सगळा लोक आहेत देखा. तिकडे पण लोक आहेत देखा, त्या तिकडे जास्त लोक आहेत. तिकडे एक छोटस जहाज पण आहे, तिकडे लोक बसणार जहाज मा. देखा समोरचं जहाज आहे तरी उभं करेल तो माणूस. देखा तरी समोर माणूस उभं करेल जहाज. वारा चालू आहे इकडे, आपल्याकडे बी चालू आहे का वारा? देखा
पाणी माहिती
पाणी पोर बाहेर निघाणे म्हणा तिथे बजेबरी आम्ही बाहेर काढली. आता आम्ही चाललो घर.
आता तिला आईस्क्रीम खाणे आहे परत.
<laughs> ते म्हणाने मला आईस्क्रीम खाणे असं, तिला थंडी गेली बाजू तरी बी तिला आईस्क्रीम खाणे. देखा काय खाणे तुले, काय खाणे तुले?
काय खाणे घेते?
जोरात बोल
मोठ्याने बोल.
व्यवस्थित. काय खाणे तुले, काय खाणे?
काय खाणे बेटा?
आईस्क्रीम खाणे दिले आईस्क्रीम आईस्क्रीम म्हणत आईस्क्रीम तिला बोलता येत नाही पण खाता येत बरोबर. <laughs> आईस्क्रीम
शी आहे का ते काय पण नको बरं.
देखा आटे मस्त इकडे मस्त सावली सावली.
जथा नाही तथा पन्न्या पन्न्या तिकडे ना दारून या
आता दारूने पिसे पिसे तिकडे आटे.
आडून ताटून कुठं काय झालंय? हे सँडलचं ना मग पाय सटकून गेला, असा वाकडा होऊन गेला.
आमना अहिराणी ना व्हिडिओ कसा वाटणार ते नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा आणि अहिराणी मधला व्हिडिओ कसा वाटणार ते सांगा. आणि आम्ही यापुढे पूर्ण अहिराणी माझी व्हिडिओ बनवतो.
तर चला तर मग बाय मित्रांनो.
चला मग आता घरी जाऊया.
आता आम्ही चाललो घर घर चाललो आम्ही.
जायचं का छोटू?
आमना चॅनलले नक्की लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा आणि आमना अहिराणी मधला कशी वाट कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. गाडी आते गाडी चालत ते आम्ही घर. मग कुठं मग कुठं मग कुठं जायचं? मग कुठं काय पाहिजे?
हो देऊ देऊ.
आईस्क्रीम पाहिजे तिला. बघा तिला आईस्क्रीम खाणीशे.